आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी. या योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महाराष्ट्र राज्यातील तमाम महिला बहिणी सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहे की सहावा हप्ता योजनेचा कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, 1500 मिळते की 2100 मिळते, या गोष्टीला घेऊन बराच संभ्रमण पसरवण्यात आलेला आहे. तर बहिणींना चिंता करण्याचा काही विषय नाही आहे, कारण बहिणींना डिसेंबरचा हप्ता जो आहे म्हणजे सहावा हप्ता 2100 रुपयेप्रमाणेच मिळणार आहे. याचे कारण असे आहे की महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलेले आहे की आम्ही बहिणींना सहावा हप्ता जो आहे म्हणजेच डिसेंबर महिन्यापासून 1500वरून 2100 रुपये महिना देणार आहोत. आणि महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये जे 2100 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे, तर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलेली आहे, म्हणून लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींना 2100 रुपये प्रमाणे सहावा हप्ता मिळणार आहे. काही बहिणींचे नाव या योजनेमधून कट होणार आहे, काही नावे वगळण्यात येणार आहे. तर ते कोणत्या बहिणींची नावे या योजनेमधून वगळण्यात येणार आहे? विशेष म्हणजे ज्या बहिणींना या योजनेमार्फत लाभ मिळालेला आहे त्या बहिणींची नावेसुद्धा यामधून वगळण्यात येणार आहे. तर ती कोणती नावे आहे हे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळालेला आहे योजनेचा, परंतु तरीही योजनेमधून नावे का वगळण्यात येत आहे, याचे कारण काय आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. तुमच्या मनात येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर खरी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक नवीन योजना आणि प्रत्येक नवीन योजनेत येणारे नवीन अपडेट सर्व काही लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच पुढेही तुम्हाला येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर मिळेल. तर पहा, जुलै महिन्यात योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. महाराष्ट्र राज्यातून 2.5 कोटी महिला या योजनेमध्ये पात्र ठरलेल्या आहे आणि या योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळत आहे. तर काही महिला यामध्ये अशाही आहे की त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर त्यांना योजनेचा लाभ कधी मिळणार आहे आणि मिळणार आहे की नाही मिळणार आहे हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती पूर्ण पहा आणि समजून घ्या. तर पहा, योजनेची सुरुवात जुलैमध्ये झाली आणि जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे सर्व पैसे पात्र असलेल्या सर्व बहिणींना मिळालेले आहेत. आता महायुती सरकारने जसे आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केले होते की डिसेंबरपासून आम्ही सर्व बहिणींना 2100 रुपये महिनाप्रमाणे पैसे देणार आहोत, तर हे 2100 रुपये महिना कोणत्या बहिणींना मिळणार आहे आणि कोणत्या बहिणी याच्यातून वगळण्यात येणार आहे हे सर्व या ठिकाणी तुम्हाला आत्ताच कळणार आहे.
त्याकरिता व्हिडिओला पूर्ण पहा. तर पहा, या योजनेची सुरुवात जुलै महिन्यामध्ये झालेली आहे आणि बहुतांश महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे, परंतु काही महिलांना पैसे आलेले नाही. तर त्या बहिणींना पैसे का आलेले नाही याचे कारण असे आहे की आचारसंहिता आणि विधानसभेचे इलेक्शन या कारणाने त्या बहिणींना पैसे यायचे थांबलेले आहे. तर त्या बहिणींना आता पैसे मिळणार आहे, परंतु त्यामधून ज्या बहिणींचे अर्ज पात्र असतील त्याच बहिणींना फक्त पैसे येणार आहे आणि त्या बहिणींना कोणत्या पद्धतीनं पैसे येणार आहे तेही आपण या ठिकाणी क्लिअर करू. तर ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यापैकी ज्या बहिणींचे अर्ज पात्र असतील त्या बहिणींना जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पैसे 1500 रुपये महिना याप्रमाणे भेटतील आणि सहावा हप्ता जो आहे म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे 2100 रुपये याप्रमाणे भेटतील. आता यामध्ये अर्ज भरत असताना काही बहिणींनी चुका केलेल्या आहे. तर ज्या बहिणींचे अर्ज भरत असताना चुका झालेल्या आहे तर त्या बहिणींना योजनेचे पैसे येणार नाही आणि ज्या बहिणींनी चुका केलेल्या आहे परंतु तरीसुद्धा त्यांना योजनेचे पैसे मिळालेले आहे तर त्या बहिणींचे पैसे बंद होतील, त्यांचे नाव योजनेमधून वगळण्यात येणार आहे. विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे की आम्ही बहिणींना दिलेला शब्द जो आहे की 1500 रुपयावरून तुम्हाला 2100 रुपये महिना डिसेंबरपासून देणार आहोत. तर आम्ही डिसेंबर महिन्यापासून बहिणींना 2100 रुपये महिना याप्रमाणे पैसे त्यांच्या बँक खात्यात टाकणार आहोत. म्हणून बहिणींना चिंता करण्याची काही गरज नाही. डिसेंबरचा हप्ता 1500 न भेटता त्यांना 2100 रुपये पूर्ण भेटणार आहे. काही बहिणी यामध्ये अशा आहे की त्यांना योजनेचे पैसे कमी मिळालेले आहे, म्हणजेच जुलै ते नोव्हेंबर पूर्ण 5 महिन्याचे पैसे मिळालेले नाही. तर ज्या बहिणींना पैसे कमी मिळालेले आहे त्या सर्व बहिणींना राहिलेले पैसेसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर त्या बहिणींनीसुद्धा चिंता करण्याची गरज नाही, योजनेचे पैसे त्यांना मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. असे केल्याने नवीन येणारी अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि पुढेही प्रत्येक येणारी नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, योजनेमध्ये पैसे सर्व बहिणींना, पात्र बहिणींना मिळणारच आहे, कोणाचेही पैसे बंद होणार नाही. फक्त ज्यांनी नियमांचे पालन केलेले नाही, काही चुका केलेल्या आहे अर्ज भरत असताना, तरीही त्यांना योजनेचे पैसे मिळालेले आहे, अशा सर्व बहिणींना या योजनेमधून वगळण्यात येणार आहे. कारण योजनेचा लाभ घेत असताना नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे असते. म्हणजेच पहा, राज्य सरकारने कोणतीही योजना जर आणली तर त्या योजनेकरिता काही नियम ठरवून दिलेले असतात आणि त्या नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे असते, तरच आपल्याला योजनेचा लाभ घेता येतो. तर यामध्ये ज्या बहिणींनी पूर्ण नियमांचे पालन करत अर्ज भरलेले आहे त्या सर्व बहिणींचे पैसे सुरू राहणार आहे आणि डिसेंबरपासून 2100 रुपये महिनासुद्धा त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे. तर आता हे समजून घेणे अतिमहत्त्वाचं आहे की कोणत्या बहिणींचे पैसे योजनेमध्ये बंद होणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या बहिणींची, महिलांची पात्रता काय असली पाहिजे की जेणेकरून त्यांचे पैसे बंद होणार नाही. पहा, योजनेमध्ये लाभ घेणारी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजेच पहा, तुम्ही जर महाराष्ट्र राज्याच्या बाहेर राहत असाल या योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. म्हणजेच पहा, या ठिकाणी एका कुटुंबामधून दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येतो. जर एकत्रित कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये 3-4 महिला आहे परंतु राशन कार्ड एकच आहे, तर एका कुटुंबामधून एक विवाहित महिलेला आणि एक अविवाहित महिलेला असे दोन महिलांनाच फक्त या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. 3-4 महिला असतील आणि जर अर्ज भरले असतील, ते अर्ज पात्र जरी झाले असतील तरी ते रद्द करण्यात येईल आणि एका कुटुंबातील दोन महिलांनाच याचे लाभ देण्यात येईल. आणि दुसरं म्हणजे वयाची 21 वर्ष पूर्ण असायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 65 वर्ष. या नियमाचे पालन तुम्ही केलेले असेल तर तुमचा लाभ पुढेही सुरू राहणार आहे आणि या नियमांचे पालन जर नसेल केले तर तुमचा लाभ बंद करण्यात येणार आहे. आणि आता तुम्ही अर्ज करताना जो बँक खाता तुम्ही जोडलेला आहे तो स्वतःचा असला पाहिजे आणि आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे पहा, तुम्ही जे अर्ज केला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता, त्या अर्जासोबत तुम्ही जो बँक खाता जोडलेला आहे तो तुमचा स्वतःचा असायला पाहिजे. जर दुसऱ्याचे बँक खाते जोडले असतील तर अशा महिलांचे लाभही बंद करण्यात येईल. आणि विशेष म्हणजे त्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण योजनेचे पैसे DBTद्वारे टाकले जातात आणि DBTद्वारे पैसे जमा होण्याकरिता बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर तुमचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नको. पहा, हे जे 5 मुद्द्यांचे पालन तुम्ही करत असाल तुम्हाला योजनेचे लाभ पुढेही मिळत राहील. आणि यामधून तुम्ही काही मुद्द्याचे पालन करता, काही मुद्द्याचे पालन करत नाही, म्हणजे सर्व नियमांचे पालन होत नाही, तर अशा महिलांचे लाभ बंद करण्यात येईल, म्हणजेच योजनेमार्फत त्यांना पैसे येणार नाही. जर तुम्हाला योजनेचे पैसे आलेही असतील परंतु व्हेरिफिकेशनमध्ये जर तुमचे कागदपत्र काही कमी असतील तर तुमचे पैसे थांबवण्यात येईल. तर पहा, या ठिकाणी सर्वच महिलांचे पैसे काही बंद होणार नाही आहे. ज्या महिलांनी पूर्ण नियमांचे पालन करत योजनेकरिता जे डॉक्युमेंट्स पाहिजे, जे कागदपत्र पाहिजे ते व्यवस्थितरित्या जोडलेले आहे, अशा सर्व महिलांचे पैसे सुरूच राहणार आहे. परंतु ज्या महिलांनी काही अर्ज भरताना चुका केल्या असतील, काही कागदपत्र कमी लावले असतील, फक्त अशाच महिलांचे पैसे बंद होणार आहे. थोडक्यात म्हणजे ज्या महिला नियमात बसत नाही त्याच महिलांचे पैसे थांबवण्यात येणार आहे. ज्या महिला नियमात बसतात त्या सर्व महिलांचे पैसे सुरूच राहणार आहे आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे तो 2100 रुपयेप्रमाणेच तुम्हाला मिळणार आहे. म्हणून चिंता करण्याची काही गरज नाही आणि लगेच तुम्हाला योजनेचे पैसे जमा होत आहे याचा मेसेजसुद्धा तुम्हाला मोबाईलवर पाहायला मिळू शकतो. म्हणजे तुम्ही अर्ज करत असताना जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुमच्या मेसेज तुम्ही पाहू शकता. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महाराष्ट्र राज्यातील तमाम बहिणी महिला कोणालाही चिंता करण्याची गरज नाही. योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. आणि काही चर्चा सुरू आहे की योजना बंद होणार आहे, योजनेचे पैसे कमी मिळणार आहे, योजनेचे पैसे परत जाणार आहे, तर असे काहीही होणार नाही. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळत राहणार आहे आणि डिसेंबरपासून 2100 रुपये महिना हे तुमच्या बँक खात्यात जमा होत आहे. म्हणून बहिणींना चिंता करण्याची काही गरज नाही. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna हे महाराष्ट्र राज्यातील तमाम महिलांना, तमाम बहिणींना आर्थिक मदत देण्याकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि पुढेही ही आर्थिक मदत सर्व बहिणींना, सर्व महिलांना मिळत राहणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सर्व बहिणींना ही माहिती मिळायला पाहिजे. याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नेहमी या चॅनलवर चांगलीच माहिती मिळत असते. पुढेही तुम्हाला अशीच माहिती लवकरात लवकर मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, तसेच लवकरात लवकर तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना माहिती मिळाली पाहिजे. अतिशय महत्त्वाची आणि चांगली माहिती आहे. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.